वंदे मातरम, वंदे मातरम. दिव्यांग प्रेरणा संस्थेचा अरे कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आज आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या निवासासमोर दऱ्यात अमर उपोषणाला बसलेलो आहे. आमच्या मागण्या बऱ्याच वर्षापासून असल्यामुळे, काही निर्णय घेतल्या नसल्यामुळे आम्ही सर्व दिव्यांग बांधव साताऱ्यातून दरे या गावात अमर उपोषणाला बसलेलो आहे.
लाडक्या बहिणीसाठी 1,500 रुपये तुम्हाला GR लगेच निघाला, एका रात्रीत पैसे तुमचे ॲडजस्ट झाले. 3 आठवड्यात तुम्ही पैसे पाठवले. मग अपंगाची पेन्शन वाढवाय काय प्रॉब्लेम आहे मुख्यमंत्री साहेब? हां, तुम्ही अशी लाच देण्यापेक्षा तुम्ही आज तशी लाच दिली या, मग आम्हाला का देत नाही तुम्ही पैसे सांगा ना. अपंग हा फक्त तुम्हाला वोटिंग पुरता दिसतो का? कारण आमच्या मागं आम्हाला 4 जण आहेत, स्वतः आई, वडील, बायको आणि मुले. एका दिव्यांगाच्या मागे 5 लोक आहेत, हे तुम्ही फक्त विसरू नका.
आज आम्ही दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेच्या वतीने दिव्यांगांच्या विविध मागण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांच्या दरे या गावी उपोषणासाठी आलेलो आहे आणि जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य होत नाहीत आणि मुख्यमंत्री महोदय आम्हाला वेळ देत नाहीत चर्चेसाठी, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. कारण मुख्यमंत्र्यांच्या सातारा जिल्ह्यामध्येच दिव्यांगांची हेळसांड होत असेल तर बाकीच्या जिल्ह्यामध्ये काय अवस्था असेल? आमच्या जिल्ह्यामध्ये जेवढे अधिकारी लाभले सर्वांना नावं ठेवणं चुकीचं आहे, परंतु काही अधिकाऱ्यांच्यामुळे बाकीचे सर्व अधिकारी बदनाम होत आहेत. वेळ पडल्यानंतर त्या सर्वांची नावंही सांगितली जातील, परंतु नियमबाह्य आम्ही काही करायला सांगितले नसताना कोणत्याही दिव्यांगाचं आज तागायत एकही काम केलेलं नाही. सातारा जिल्ह्यामध्ये झालेल्या एका दिव्यांगाचं काम प्रशासनानं दाखवून द्यावं आणि आमच्याकडून बक्षीस घेऊन जावं. एवढी विचित्र अवस्था सातारा जिल्ह्यामध्ये कोण ठेवले? मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात जर ह्या अवस्था असेल तर काय करायला पाहिजे? अधिकारी स्पष्ट स्पष्ट जर कुठल्याही कायद्याला दुजोरा देऊन काम करत असतील किंवा कनिष्ठ त्यांच्यापेक्षा कनिष्ठ लेवलच्या अधिकाऱ्यांना चुकीचं करायला भाग पाडत असतील दिव्यांगाच्या बाबतीत, तर याला उत्तरदायित्व कोण उत्तर देणार? आणि जोपर्यंत आम्हाला या सर्व गोष्टीची उत्तरं मिळत नाहीत तोपर्यंत आम्ही आमचे आमरण उपोषण इथून सोडणार नाही.
माननीय मुख्यमंत्री महोदय, आम्ही दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय दिव्यांग सभासद हितचिंतक आपल्याला एक संवेदनशील सातारा जिल्ह्याचा मुख्यमंत्री म्हणून सर्वजण संबोधतात, परंतु दिव्यांगांच्या बाबतीत आपले संवेदनशीलताचं टक्केवारीचं प्रमाण हे 0% निघालेले आहे असे आम्हाला हे खेदपूर्वक सांगावेसे वाटते, आपल्याला हे नमूद करावे वाटते. आपण आपल्या जिल्ह्यातील म्हणजे सातारा जिल्ह्यातील पालकमंत्री एक थापाड्या पालकमंत्री दिलेला आहे. हा असा थापाड्या पालकमंत्री यापूर्वी नव्हता आणि इथनं पुढं होऊ नये म्हणून आम्ही पालकमंत्री पदावर त्यांना परत नियुक्ती करू देणार नाही, हे आम्ही आमच्या मतांच्या ह्याच्यातनं त्यांना दाखवून देऊ की दिव्यांगांची सुद्धा सातारा जिल्ह्यातनं मतांची काय टक्केवारी आहे हे आम्ही यावेळेला जाणवून देणार आहोत तुम्हाला. त्याशिवाय तुम्हाला दिव्यांगचं संवेदनशीलता परत निर्माण होणार नाही आणि ह्याचा आम्ही जाहीर निषेधही व्यक्त करत आहोत.